बनारस हिंदू विद्यापीठामध्ये मनुस्मृतीचा अभ्यासक्रम शिकवायला सुरुवात झालेली आहे. संविधान जाळलं तरी गुन्हा दाखल होत नाही, तो देशद्रोह ठरत नाही, पण सरकारला जाब विचारणं हा देशद्रोह मानला जातो. आणि मगाशी आपण म्हणालात की देशद्रोही मानलं गेलं, मला असं वाटतं की Amit Shaha, Narendra Modi किंवा त्यांच्या सगळ्या परिवारातल्या कुणीही आपल्याला देशद्रोही म्हणणं ही आपल्या कामाला दिलेली पावती, कारण त्यांचा देश वेगळा आहे, आपला देश वेगळा आहे. आपला देश आहे कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, मजुरांचा, सगळ्या गावकुसा बाहेर सुद्धा जे आहेत, आजही गावकुसा बाहेर जे ठेवलेले आहेत त्या सर्व समूहांचा, त्या अल्पसंख्याकांचा कष्ट करून हा देश बांधणाऱ्यांचा तो देश आपला आहे. आणि त्यांचा देश उघड आहे, त्यांनी हा देश अंबानी अदानींच्या ताब्यात द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांच्या त्या देशाशी द्रोह करणं ही आपल्या कामाला मिळालेली पावती आहे. आणि म्हणून आपण वारंवार म्हटलं पाहिजे की होय, तुमच्या देशाशी आमचा द्रोह आहे, कारण आम्हाला हा देश अजूनही कष्टकरी, शेतकरी, मच्छीमार आणि सर्व गावकुसा बाहेरच्या समूहांसाठी वाचवायचा. त्यामुळे तुमच्या भाषेत आम्ही द्रोही ठरलो तरी हरकत नाही, आम्हाला आमच्या संविधानाशी इमान राखायचं. त्यामुळे ही निवडणूक जो दुसरा प्रश्न समोर घेऊन उभी आहे तो आहे की संविधान वाचणार की नाही. आणि मी हा जो प्रश्न इथं बसलेल्या तायांना विचारला की पंकजाताई का Bajarang sonvane, इथे फक्त या निवडणुकीमध्ये या दोन उमेदवारांची लढत नाहीये. या निवडणुकीमध्ये निवड करायची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली वाट संविधानाच्या रूपाने, राज्यघटनेच्या रूपाने, ती वाट टिकणार की ती वाट उद्ध्वस्त केली जाणार, या देशातली लोकशाही संपणार, या दोन प्रश्नाभोवती निवडणूक फिरतीये. आणि त्यामुळे या वेळचं मत संविधानासाठी, या वेळचं मत लोकशाहीसाठी, या वेळचं मत बायांच्या सन्मानासाठी, सर्व गोरगरीब, दलित, अल्पसंख्याक यांच्या सन्मानासाठी अशी निवडणूक आहे. आज 4 मे, आज देशभरात आजचा दिवस मणिपूरच्या घटनांचा, मणिपूरमधल्या दंगली आणि मणिपूरमधल्या अत्याचाराचा निषेध दिवस म्हणून पाळला जातो. त्यामुळे इथे आलेल्या सगळ्या बहिणींना हे सांगायला पाहिजे, एक लांबचं राज्य आहे मणिपूर, जसं आपला महाराष्ट्र आहे तिथे लांब आहे तो राज्य. त्या राज्यामध्ये दोन समाजांमध्ये, एक आदिवासी आणि एक अजून आदिवासी झाले नाहीत पण आदिवासी होऊ इच्छितात, अशा दोन जमातींमध्ये झुंज लावून मणिपूर धुमसतंय.
आणि त्यामध्ये ज्या अतिशय क्रूर आणि अघोरी घटना घडल्या त्यापैकी एक घटना म्हणजे तिथल्या कुकी आदिवासी समाजाच्या महिलांना नग्न करून, विवस्त्र करून, सामूहिक बलात्कार करून त्यांची धिंड काढण्यात आली. त्यांच्या घरातले पुरुष आडवे आले तर त्यांना मारण्यात आलं आणि त्या महिलांचा, त्या भगिनींची ज्या पद्धतीने विटंबना करण्यात आली त्या विटंबनेचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रात सुद्धा जागोजाग कुठं धरणं आंदोलन होतंय, निषेध कार्यक्रम होतोय. आजच्या या सभेत आपण त्या मणिपूरच्या घटनेचा आणि आपल्या भगिनींवर घडलेल्या अत्याचाराचा सर्व मिळून निषेध करू. हा निषेध आहे ना?
होय.
हा सगळ्यांनी मिळून निषेध करायचा आहे. आणि हा प्रश्न घेऊन जेव्हा आम्ही अशाच निवडणुकांच्या मिटिंगांमध्ये, विशेषतः आदिवासी भागात, आमचा सगळा समुद्र किनाऱ्याचा पट्टा आहे, त्यामुळे तिथे मच्छीमार समाज, शेतकरी आणि आदिवासी तिन्ही आहेत. सावित्रीबाईंच्या स्मृतिदिनी आम्ही सावित्री फातिमा बी दोघींचा एकत्र स्मृतिदिन साजरा केला आणि त्या मेळाव्यामध्ये हा प्रश्न विचारला आलेल्या बायांना, कारण त्याच वेळेला रेशनवर मोफत साड्या वाटणं सुरू होतं. तुम्हाला मिळाल्या? रेशन दुकानावर साड्या मिळाल्या? नाही मिळाल्या. मराठवाड्यात सगळंच वाटे वाटेत अडकतं, तसेच साड्या पण अडकल्या असतील. आमच्या भागात साड्या वाटल्या गेल्या, रेशन दुकानावर फुकट साड्या, प्रत्येक अंत्योदय कुटुंबाला साडी, अंत्योदय कार्डधारक कुटुंबाला साडी. त्या मेळाव्यामध्ये आम्ही हा प्रश्न मांडला की जे सरकार बायांचा वारंवार अपमान करतं, बायांवरचा बलात्कार ही राजकीय खेळी म्हणून पाहतं आणि त्यांच्या विटंबनेकडे पंतप्रधान सतत मन की बात बोलताना पण एकही शब्दाने त्याचा निषेध करत नाही. मग त्या मणिपूरमधल्या महिला असू देत, ती गुजरातमधली बिल्किस बानो असू देत, ते उत्तर प्रदेशमधल्या उन्नावमध्ये घडलेली घटना असू देत, ती जम्मू काश्मीरमधल्या आसिफा नावाच्या छोट्या मुलीवर घडलेला बलात्कार असू देत, की आता अलीकडे ज्या महिला कुस्तीगीर पैलवान महिला बसल्या होत्या आंदोलनाला, की कुस्ती महासंघाच्या अध्यक्षांनी त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले, ते फक्त भाजपचे खासदार असल्यामुळे त्यांना पाठीशी घातलं गेलं. आणि आत्ता काल परवाची गोष्ट आहे, कर्नाटकामधला प्रज्वल रेवण्णा ज्यांनी या प्रकारचे अश्लील व्हिडिओ करून सामूहिक त्याने एकट्याने मास रेप केलेले आणि त्याचं चित्रीकरण करून ते व्हिडिओज विकलेले, आणि तो यांच्या खासदारकीचा उमेदवार आहे आणि त्याच्या सभेसाठी मोदी स्वतंत्रपणे येतात.
ही जी भाजपची आणि त्यांच्या सगळ्या धुरड्यांची वाट आहे, ही वाट संस्कृतीकडे जाणारी नाही, ही विकृतीकडे जाणारी वाट. जिथे बिल्किस बानो सारख्या महिलेवर सामूहिक बलात्कार, ती गर्भार होती, गुजरातमधली आपली एक बहीण बिल्किस बानो, गर्भारपणी तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला, तिच्या देखत तिची 3 वर्षाची मुलगी आपटून मारण्यात आली, घरातल्या वृद्ध स्त्रियांवर बलात्कार झाले, जे पुरुष आडवे आले त्यांना मारून टाकण्यात आलं. या सगळ्यानंतरही बिल्किस बानो ठामपणे उभी राहते, जाब विचारते सरकारला, कोर्टात उभी राहून साक्ष देते, यांच्या दबावाला बळी पडत नाही. गुन्हेगारांवर गुन्हा सिद्ध होतो, जन्मठेपेची शिक्षा होते आणि सगळे आरोपी आत जातात. त्या आरोपींना 15 ऑगस्ट या दिवशी मुक्त केलं जातं, जन्मठेपेची शिक्षा कमी करून. आणि नुसतं त्यांना मोकाट सोडलं जात नाही, त्यांना बाहेर आणून संघ परिवारामधल्या काही संघटना हार घालून त्यांचा सत्कार करतात. सगळ्या बायांच्या मनात आणि सगळ्या जाणत्या पुरुषांच्या पण मनात हा प्रश्न आला पाहिजे की ज्या गुन्हेगारांना मोकाट सोडलं जातं आणि हे या प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांना हार घालून सत्कार करण्याची संस्कृती कोणाची आहे? ही एक या पक्षाची की त्या पक्षाची हा सवाल नाहीये. हा सवाल सगळ्या माणुसकी जिवंत असणाऱ्या माणसांना आहे की ज्यांना याच्यामधली विटंबना, अपमान आणि संविधानिक मूल्य पायदळी तुडवल्या जाण्याच्या पद्धती दिसत नसतील त्यांना काय करायचं हा प्रश्न आहे. त्यामुळे या देशातला मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग, ज्याच्यावर अजून मोदींची जादू चालू आहे, त्यांना हे विचारावंसं वाटतं की तुमचा हा भाबडेपणा आहे, तुमचा मूर्खपणा आहे की तुमचा बनेलपणा आहे? यापैकी काहीतरी एक असल्याशिवाय तुम्हाला जे घडतंय ते दिसत नाही, याच्यावर आम्ही विश्वास ठेवायला तयार नाही. तेव्हा सर्व बायांनी हा निषेध केला पाहिजे की या प्रकारच्या घटना वारंवार घडतायत आणि एका बाजूला बेटी बचाव बेटी पढाव म्हणणारे पंतप्रधान, प्रत्येक योजनेला मातृवंदना असं नाव देणारे, उज्ज्वला गॅस योजना माझ्या गावातल्या चूल पेटवणाऱ्या बहिणीसाठी आहे असं म्हणून गळा काढणारे पंतप्रधान, त्यांना जर हे एवढे अघोरी बलात्कार, हे अपमान वाटत नसतील आणि गुन्हे वाटत नसतील तर पंतप्रधानांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, हे या देशातल्या महिलांनी बजावून सांगायला पाहिजे.